आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. पुंडलीक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की
जय. जय.
आज खरोखर या देशातल्या खडगहस्त असलेल्या महाराष्ट्राच्या या तरुणाईला या ठिकाणी बघून माझं मन आनंदानं भरून आलेलं आहे. मला खरोखर कल्पना नव्हती की अशा प्रकारचं एक सुंदर कार्य आमचे आदरणीय श्री महेश दादा गेल्या 9 वर्षापासून करतायत. खरं म्हणजे मला याच्या आधी यायला हवं होतं. मित्रांनो, आपण सगळे भगवान ज्ञानेश्वर माऊलींचे उपासक आहोत. आपण त्या मार्गानं जाणारे लोक आहोत जो मार्ग आम्हाला श्री ज्ञानोबा तुकारामांनी दाखवून दिलेला आहे, जो मार्ग आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी दाखवून दिलेला आहे. आणि या मार्गावरून आगेकूच करत असताना आपल्या अंतःकरणामध्ये आपल्या परंपरेबद्दल, आपल्या धर्माबद्दल अपार श्रद्धा घेऊन आपण सगळेजण इंद्रायणी, भगवती इंद्रायणीच्या शुद्धीकरणासाठी आज सायकलवर स्वार होऊन धाव करणार आहात, हे बघून मन आनंदानं भरून येत आहे. आपण सगळे भारत मातेचे सुपुत्र आहोत. या भारत मातेची सेवा ज्या प्रकारे महाराष्ट्रानं केली ती अपूर्व आहे. सगळ्या जगातल्या सगळ्या इतिहासकारांनी एकमतानं एक गोष्ट सांगितलेली आहे की भारतामध्ये बाकीचे प्रांत आपापल्या प्रांतापुरता विचार करतात, बाकीचे प्रांत आपापल्या भाषेपुरता विचार करतात, आपापल्या संप्रदायापुरता विचार करतात. आसेतु हिमाचल भारतमातेचा विचार करणारा एकच प्रांत या देशामध्ये आहे, तो म्हणजे महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा वारसा आम्हाला दिला. आमच्या समोर केवळ महाराष्ट्र नसतो, आमच्या समोर आसेतु हिमाचल संपूर्ण भारतवर्ष असतं. आमच्या समोर अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवंतिका, पुरी, द्वारावती चैव सप्तैता मोक्षदायिका, गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु, हे सगळं काही आमच्या समोर असतं. आणि त्यामुळे आपल्या देशाची जी विजयी घोडदौड पुढे चाललेली आहे, तुम्हाला कळलं असेल, परवाच इस्रोनं जो पराक्रम केला आहे, अख्ख्या जगामध्ये त्याची फार मोठी वाखाणणी होत आहे आणि त्यामुळे भारत हा आता दिग्विजयावरती आरूढ असलेला देश आहे. सातत्यानं पुढे जाण्याची ही प्रेरणा आपणा सर्वांना या सायकलीच्या माध्यमातून मिळते आणि ही धावण्याची जी आपल्याला लागलेली सवय आहे ती सातत्यानं अशा प्रकारे टिकली पाहिजे की आपण आपल्या खांद्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची आणि आपल्या संतांची भगवी पताका घेऊन या देशाच्या सेवेकरता सातत्यानं आयुष्यभर अशा प्रकारे धावत राहू की याची देही याची डोळा, ज्याप्रमाणे आपल्याला 370 कलम हटवलेलं दिसलं, ज्याप्रमाणे आपल्याला राम मंदिर निर्माण झालेलं दिसलं, त्याप्रमाणे अखंड भारत साकार झालेला आपल्या सर्वांना आपल्या जीवनात बघायला मिळाला पाहिजे. आपण सगळेजण एका अत्यंत तेजस्वी ओजस्वी अशा परंपरेचे पाईक आहोत आणि त्यामुळे अंतःकरणामध्ये छत्रपतींचा आदर्श घेऊन शिवरायाचे आठवावे चालणे, शिवरायाचे आठवावे बोलणे, शिवरायाचे सलगी देणे कैसे असे, छत्रपती शिवाजी महाराजांनी हे जे काही करून दाखवलं ते सगळं सकळ सुखांचा केला त्याग म्हणून साधिजे हा योग. सगळ्या सुखांच्या वरती त्यांनी पाणी टाकून देऊन आणि आपलं संपूर्ण जीवन पणाला लावून रात्रंदिवस खस्ता खाऊन आपणा सर्वांच्या पुढे जो महान आदर्श ठेवला आहे तो आदर्श सातत्यानं आपल्या अंतःकरणामध्ये वागवत आणि भगवी पताका खांद्यावरती घेऊन पुढे चालत चालत आपण अखंड भारत, समर्थ भारत, एक भारत, श्रेष्ठ भारत निर्माण करून दाखवूया. त्याकरता आपली ही घोडदौड अशाच प्रकारे चालली पाहिजे. आपल्यासमोर आदर्श केवळ केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचाच असला पाहिजे. जो शिवाजी महाराजांचा तो आमचा, जो शिवाजी महाराजांचा नाही तो आमचा नाही, अशा प्रकारची आपल्या अंतःकरणामध्ये सातत्यानं ग्वाही घुमली पाहिजे. आणि त्यामुळे आपण जो पराक्रम करू शकतो, जो चमत्कार करू शकतो, तो कसा असतो हे यंदा महाराष्ट्रानं पाहिलं. या संपूर्ण महाराष्ट्राचं मी यावेळेला अभिनंदन करतो की जाती गोतांच्या वरती उठून केवळ भगव्या झेंड्याकरता महाराष्ट्रानं मतदान केलं आणि आपण एक चमत्कार करून दाखविला. अशाच प्रकारचा चमत्कार मित्रांनो आपणाला महाराष्ट्राची ही शक्ती घेऊन दिल्लीत सुद्धा करायचा आहे आणि त्याकरता सुद्धा तुम्हाला अशा प्रकारे धावावं लागणार आहे. ही घोडदौड अशा प्रकारे चालत राहो आणि आपण ही घोडदौड विजयी करून दाखवूया, अशा प्रकारची हिंमत आपल्या अंतःकरणात राहो अशी याचना भगवान ज्ञानेश्वर माऊलींच्याकडे मी करतो. खूप खूप अभिनंदन करतो मी आपल्या सर्वांच्या अंतःकरणात असलेल्या या धर्माभिमानाची, या राष्ट्राभिमानाची आणि खूप खूप अभिनंदन करतो मी आमच्या अत्यंत आदरणीय महेशदादांच्या या पुरुषार्थाची की ज्यांनी आपणा सर्वांना एकत्र करून या वाटेवरती पुढे पुढे नेत नेत या देशाच्या उत्थानाचा खरा मार्ग दाखवला. भारत माता की, भारत माता की. आज प्रयागच्या कुंभाचं संपूर्ण जगामध्ये अशा प्रकारे दर्शन होत आहे की ज्यामुळे जग चक्रावून गेलंय. केवळ एका आठवड्यामध्ये या कुंभानं सगळ्या जगामध्ये अशा प्रकारची ग्रीप निर्माण केली, अशा प्रकारचं आकर्षण निर्माण केलं. आता लोकांना कळू लागलं भारत काय आहे. अशा या भारताच्या उत्थानाकरता तुमची ही सेवा भारत मातेच्या चरणी सातत्यानं रुजू होत राहो आणि आपण सगळे सोबत मिळून या भारत मातेच्या सेवेमध्ये आजीवन सतत तत्पर राहोत. अशा प्रकारची आपणा सर्वांना श्रद्धा, भक्ती, शक्ती भगवान पंढरीनाथ प्रदान करेल असा माझा विश्वास आहे. हर हर महादेव.